जळगाव जिल्ह्यातील महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवर तुफानी वादळांचा आज दिनांक पंचवीस मे रोजी दुपारी पाच वाजता या प्रसंगी कहर पाहायला मिळाला. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर तर जळगाव जिल्ह्यातील रावेरसह मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव तालुक्यात तुफानी वादळांचा कहर या प्रसंगी पाहायला मिळाला. या तुफानी वादळांमुळे केळीच्या बागा या प्रसंगी आडव्या पडल्या असून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान यावेळी झाले आहे. अनेक ठिकाणी झाडे व विजांचे खांब कोसळल्याने अनेक गावांमधील वीज पुरवठा हा खंडित झाला असून वादळामुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान झाल्याची शक्यता या प्रसंगी वर्तवण्यात येत आहे.